हां, 20 किलो झाले वाटते बाई. हां, 20 किलो झाले ना? का 50 किलो आणता दहीन? का लग्न एक नाही का माझ्या घरी? हां, का अजून कोणता का कार्यक्रम आहे घरी तुझ्या, एवढ्या दहीन आणून राहिली?
नाही ना हो बाई, मी म्हटलं उद्या चक्की बंद असते सोमवारी, तर मी म्हटलं मी आजच दही आणून घेतो म्हटलं मी. हा, आता गोल्या आज घरी आहे म्हटलं तर देतो म्हटलं याला 25-25 किलो. हां, मग टेन्शन नाही राहत ना माय महिनाभराचं, नाही तर मग लेस टेन्शन येते बाई. पीठ नसलं घरी की मला गमतच नाही माय. हां, पीठ आणि मीठ कधी सरू नाही माझ्या घरचं.
हो माय, हे बरोबर आहे माहिती. हां, पीठ आणि मीठ कोणत्याच घरातलं संपू नाही माय. हां, ते कधीच संपायला नाही पाहिजे, ते बरकत आहे माझ्या घरातली आपल्या. बरोबर आहे बाई शेवंता ते.
हा, ते मी म्हणत होते की ते प्यायचं पाणी संपलेलं आहे, तर मला डाळ टाकायची होती. तर मग बोरिंगचं पाणी काही शिजत नाही ते. हां, मग आपल्याला प्यायला पाणी आणायचं होतं नळावरून. हां, मग नळ चालले जातील ना, पाणी पाहिजे होतं मला प्यायचं. सांगो माय, मी या दहीनाच्या चक्करमध्ये माय पाणी आणायचं विसरली बाई. आता नळावर गड दिले होऊन जाईन माय. हां, पाहतो माय, दोन भांडे दे, मग मी घेईन आता दोन भांडे पाणी. मग गोल्याला सांगून गोल्या कॅन आणून घेईन भरून. हा, गाडीवर काय गोल्या आणून घेशील ना मग? दोन कॅन आणून घेस बाप्पा. मी रात्री विसरली बाई पाण्याचं. हट माय. नमस्कार करते मंडळी. हां, कशा आहात तुम्ही? हां, सर्व चांगलेच असाल, मला खात्री आहे या गोष्टीची. सर्व स्वस्थ राहा आणि चांगले राहा आणि हसत राहा आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा. आता कसं आमच्या गावामध्ये थोडी पाणी टंचाई चालू आहे. हां, तर आम्ही काही घरी फिल्टर बसवलेलं नाही आहे पाण्याचं, तर आम्हाला नळावरती जावं लागते पाण्याला आणि तिथं गर्दी खूप असते. हां, मग पहा आता तुम्ही नळावरची मजा पाण्याची बायांची. हां, नळावरची मजा पहा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करून टाकसान आणि आमच्या चॅनलला बाप्पा एक सबस्क्राईब करून घ्या बा. हां, तुमचा एक सबस्क्रायबर वाढला आमचं तर आम्हाला खूप खुशी आणि आनंद वाटतो. हां, आणि आमचं चॅनल पण चालणार आहे अशामुळे. तर मग कसं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बाप्पा तुम्ही, कृपा करून मी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. बाई ज्योते, थांब येतो मग पाणी घेऊन. हां, हंडे बाहेरच आहे ठेवलेले. हां, हंडे बाहेरच आहे ठेवलेले. मग मी जातो आता नळावर. पाहतो गीताचा नंबर असेल म्हणतात, पाहतो मी तिला म्हणून दोन हंडे दे म्हणून पाणी, ते असेलच माहिती इथं नळावर. चालवा मग पुष्पाबाई, त्या घरी पाणी नसेल ना चालणार?
नाही हो माय, माय पुराण सकाळी आणलं माय कॅना भरून.
हां, का हो माय, हे गुणभरणं कोणाचं आहे माय भरेल इथं गुणभरणं? माय मला लय घाई आहे हो माय आज. हां, मला स्वयंपाकाला पाणीच नाही माय, मला स्वयंपाक करायचा होता बाई. कोणाचं आहे हो हे गुणभरणं भरेल, घेऊन जाऊ का हो माय हे?
हा माय सुशीला माय आहे हो माहिती. हे दोन हंडे लावले हे माहीत आहेत माय. बाई, मी काय पार्टीपासून नंबर लावला आहे माय. हां, तू आली मोठी माय आयत्या वायत्यावर. हां, मस्त आली तू टायमावर एकदम. हां, तू वाटलं सांगतो मी येणले मला काय माय घेऊन जातो पाणी. हा बाई, बाई मागं लाग लाईनीत ते गुंबाबुडीच्या मागं लाग.
नाही बा माय निर्मला, तू माझ्या बहीणसारखी आहे ना, बहीणच आहे माय तू. दे ना माय मला, घेऊ दे ना पाणी. तुला लागणार सांगित तू, तुला काही काम धंदा नाही घरी माय?
हाय सुशीला माय, तुला पागल दिसतो का हो मी? पागल दिसतो का तुला माय? आली मोठी. हां, ते रिश्तेदारी माय, बहिणी बहिणी आपण घरी येऊ माय. हां, इथं नाही माय, इथं पाण्या ठिकाणी नाही माय. हां, तू घरी ये माय, माय घरी पाहुणचार करून जाय. लागन साडी घेतो तुला मी. हां, हे पाणी गिनी देत नाही मी. माय घे चालली, घेऊन चालली माय पाणी. मी पार्टी सुटली माय. तुम्ही उठा माय 10 वाजता आल्या मोठ्या टायमावर.
राहू दे बाई, एवढं बोलू नको माय, लागतो मी रांगेतच माय, लागतो बाई.
माय माय माय, लहान गर्दी आहे हो बाई या बायांची. माय, भीड सगळी इथंच आली बाई. नाही तर मी सकाळीच येतो माय 5 वाजता, काही गर्दी नसते माय, पाणी होऊन जाते बाई. माय, आता नंबर काही लागेन या मग यांना म्हणेन माय, त्यांना नाटक काढीन बाई, पाणी नाही माझ्या घरी म्हटलं तर. म्हणून पाहतो माय, जमलं जमलं, नाही तर राहिलं बाई. काय गीता बाई, का हो मायचा नंबर किती आहे बा? आता निर्माच्या बाद त्याच नंबर आहे माय. मला लावते ना माय, माय गोंडन भरणं. बाई, माझ्या घरी पाणीच नाही हो माय. माय दळण निसत बसली बाई, उद्या सोमवार आहे ना, तर माय दळणार टाईम झाला बाई, मी 5 वाजताच घेऊन जातो हो माय. भरू का माय पाणी? घे ना माय, भर ना, ये ना, लाव ना मा नंबरात नाही.
हाय गीताबाई, हां, त्या नंबरात लावशील ना तू, त्या हांडा ठेवून दे माहिती तिकडं. हां, त्या नंबरात मग शेवंताबाई लावू दे आणि तू भर मग शेवंताबाई नंबरावर. लाग गुंपाबाईच्या मागं. हां, शेवंताबाई लागू दे इथं. आम्ही काय इथं माहिती काय झोपा काढायला आलो का इथं? हां, आम्हाला काय म्हणून देत नाही माझ्या घरी. हां, एक तर नळाची धार पाहिजे माय, नळाची धार पाय केवढी आहे. हे हिचं निर्मलाचं असतं माय, सकाळी 4 वाजता पण बसला इथं काय पायटीपासून. हां, किती मोठे भांडे भरले पाहिजे तिनं. हां, तिचा नंबर हटू राहिला का? हटू तरी राहिला का नंबर तिचा? हाय सरस्वताबाई, बाई म्हणा माय नाव काय गेली माय? मी काय पाहिजे हो का काल रात्रीपासून हो. हां, मी मी लागली माय रांगेत येऊन. हां, सकाळीच दिसली, कोणी नव्हतं इथं. मी नंबर लावून घेते माय पटापट माय. हां, पहिले दोन तीन बुड्या होत्या इथं, त्या गेल्या भरून पाणी. हां, नळाची धार बारीक आहे, तुम्ही काय करू माय? माय नाव काय गेले बाई तुम्ही?
का हो राजू, लागली बा या बायांची बडबड चालू. हा, दिवस नाही निघत बापा, 5 वाजतापासून चालू आहे किटपिटा बाया नळावर. हा, हे एकच नळ आहे ना सरकारी. हा, ग्रामपंचायतीनं दुसरे दोन तीन नळ लावा ना बापा. एकच आहे गावात नळ. हा, दोन तीन नळ लावले तर गर्दी थोडी कम होते. हा, ग्रामपंचायतीला अर्ज करायला लागते बा. हे एकच सरकारी नळ नाही पाहिजे. या बाया धूम काढतात, तोंड टाकतात नळ एक दिवस पाहिजे तुम्ही. हो ना राजू, हां, सकाळी सकाळी चालून जात बा. हां, मी तर सकाळी उठतो बा 5 वाजता, झाडगुडू मारायला इकडे थोडासा आणि चक्कर मारतो तर बापा काही काही बाया तुम्ही 4 वाजता दिसतात तिथं. आणि चालू बापा त्यांचं किटपीट, माया नंबर, माया नंबर, तुझ्या नंबर, माया नंबर चालूच राहते खरंच. पण ग्रामपंचायतीत हा विषय म्हणायला लागेल आपल्याला यावर्षी किंवा नळं तुम्ही कमीत कमी एक नळ नका ठेवा, कमीत कमी चार नळं तरी पाहिजे. असं गर्दी आहे ना, कमून जाते मग. हां, या बायांना चांगलं होते बापा, नाही तर किटपीट किटपीट करतात तिला.
राहू द्या माय, भाडं घेऊन नका पप्पा. मी लागतो माय. हे गुंपाबुडीच्या मागून भरतो मी पाणी. गुंपाबुडीच्या माया मागं माया नंबर आहे, तुम्ही भरा माय पाणी आणि जा माय. हां, आज उशीर झाला मला म्हणून, नाही तर उद्यापासून मी तर माय 5 वाजता घेऊन जातो पाणी. मग आता काही प्रश्नच नाही बाई.
मा का वा हाय मा, किती वेळची उभी आहे तू इथं? हां, मी तुला पहिले सांगितलं होतं की पाणी भरून ठेवजं म्हणून तू, आणि तू इथंच उभी आहे का अजून बी? हां, या बाया काय जवानसारख्या जवान बाया आणि बुड्या माणसाला मागं उभं ठेवून दिलं ठेवलं. काही लाज आहे की नाही या बायांले? हां, मला माहिती आहे तुमच्या आपल्या गावातले पाण्यात टंचाई आहे म्हणून मी तुला गाडीत होती रेल्वेतनी, तेच फोन केला होता माय की प्या घ्यायचं पाणी भरून ठेवजं म्हणून. हां, चल बरं, फेक हे फेक सगळ्या बायांचे भांडे. हां, चल लाव पहिले हंडा आपला, हंडा लाव पहिले. हां, आपला नंबर 4 वाजता लावेला आहे. हां, मी फोन केला तरीच नंबर लावला, तुला काही समजत नाही. हां, चल लाव बरं, फेकतो सगळ्यांचे भांडे सगळ्या बायांचे मी.
माय, हे सविता काही आली हो माय? लय पावरात आली माय हे. हां, मग गेली काय पुण्याले? तिकडून तर बदलूनच आली माईचे तेवर बदलले बाई. हा हां, पुण्याहून गेली तर तेवर बदलले याचे.
हाय सविता, हां, काना मागून आली ना, हुशार झाली. आणि कोणाचे भांडे फेकतो तू? हां, माझे भांडे फेकतं का? हात लावून दाखव ना भांड्याले. हां, दाखव बरं हात लावून. हाय मा, लाव बरं भांडे. हां, पाहतो मी कोणती बाई रोखते तुले. हां, पाहतो मी कोणती येते तर येऊ दे आडवी. आणि झोपडा धरून आपटले ना तर नावाची सविता नेहमी.
हाय माय सविता, कुठे घुसतो माय म्हणत नाही तू? हां बाई, आम्हाला बी जरूरत आहे माय पाण्याची. हां, आमच्या घरी तर पाणी नाही माय, स्वयंपाकाला पाणी नाही आमच्या घरी. हां, आम्ही असं म्हणत घुसरायला का? हां, आणि तू कशी घुसली ना माय म्हणतात नाही? हां, ह्या बाया म्हटलं काय पाय टोसून बसला तू इथं? हां, आणि तू कशी काय म्हणली मला अजून किस काढवली माय बायांची? हा शोभते का तुला हे सविता असं?
हा शेवंताबाई, हा त्या संग नाही बुरवली मी. हा, मी या बायांसंग बुरवली. हा, तू काय हुशारपणा नको मारू जास्तीची. तुला माहीत आहे का? हां, मी गाडीत होती, गाडीत. हां, मी 4 वाजता गाडीत होती, तिथून फोन केला होता मायले की मा जाऊन तिथं नळावर नंबर ठेव. माई माहितीही चालती रात्री आणि नंबर लावून गेलती. हां, मी काय म्हणतात नाही घुसरेली बापा कोणाच्या. हां, म्हणतात नाही घुसरेली मी कोणाच्या.
अवा मग विचार ना, त्या मायलाच विचार ना. का गुंपाजी, कालती का तू 4 वाजता नंबर लावायला? हा, इथं निर्मला तर आहे इथंच. हां, निर्मला इथंच तर आहे 4 वाजतापासून नंबर लावायले. मग इथं दिसली तर नाही तू.
हां बाई सविता, नाही हो, मी आली नव्हती वा, मी घरीच होती वा सविताबाई, मी नव्हती आलती वा. मा तू भिऊ नको ना, मी हाव ना. या बायांना भिरली का तू? हां, एक एक निपटतो मी म्हटलं. हां, एक एक निपटतो, तू काय भिऊ नको. माय माय मा मायला धावून पोरायला का तुम्ही? आता मी आले गावात. हां, तुम्ही सगळ्यांची बापा मी. हां, मले तिकडं म्हटलं सगळे लोक भेट होते पुण्याले. हां, सविता ताई म्हणून कोणी ओळखते मला तिथं. आता इथंच आली मी राहायले. हां, तुमच्या भारी पडतो मी सगळ्या बायांवर. हां, मा मायला काय अखेर नंबर लावून दिला का तुम्ही? हां, मा मायला वाटते मी काही बोलली नाही पाहिजे म्हणून ती अशी म्हणून राहिली. हां, 4 वाजता झाली ते फोन केला म्या माले की आई जाऊन ते नंबर लावून नळावर. का वा तू पुण्या गिण्याला गेली, पागल झाली का तिकडं? हां, पागल झाली का तू? तुला सांगू आम्ही धावून धावून एकच गोष्ट तर कानान जावत नाही का गोष्ट तुला बरोबर? तुला म्हणून ना, मी 4 वाजता पण इथंच होती बसलेली, ती माहीत दिसली नाही मला. हां, काही आली ती माय?
बाया हो, पाणी भरावं बाया हो, नाही तर नळ चालला जाईन. नाही तर ना तुले ना मले घाल कुत्र्याले पाणी कोणालाच नाही भेटी ना. ते पाणी खाली चाललं ना ते भरू द्या ना बाप्पा पाणी आम्हाला. तुम्ही भांडत बसा बाया हो, आम्हाला भरू द्या एक एक हंडा, जाऊ द्या आमच्या घरी आम्हाला.
हां, कोण नाही भरीन पाणी? पाणी पहिले पाणी मी भरीन, मला पाणी भेटीन तरीच मी जाऊ देईन तुम्हाला, नाही तर उद्या जाऊ द्या नळ. हां, तुम्ही तसे ना आम्ही तसे. पहिले मी पाणी तर मीच भरीन पहिले. हां, काही हो तिकडं, नाही तर फेकून देतो सगळ्यांचे भांडे चपचाप करून मी.
अहो माय, हे काय दादा बनवली का ते कोण दादा? दादागिरी दाखवली ते येऊन मोठी. हां, आता पाय पण नळाचा टाईम तोच आणि हिच्या भांडाचा टाईम तोच. बाया हो, राहू द्या माय, इले इले दाखवू नंतर आपण. पहिले इले पाणी भरू द्या बापा, नाही तर नळ चालला जाईन आणि आपल्याला पाणी नाही भेटीच्या किरीकिरीनं. जाऊ द्या.
राहू द्या ना माय, होऊन जाते ना पाणी भरणं. हां, एक एक करून बाया भरल्या माय, शांततेने पाणी भरा आणि चला माय, नाही तर नळी जाईन आणि तुम्हाला ना मला कोणालाच पाणी नाही भेटीन माय. हां बाई सविता, राहू दे ना माय, काय बोल राहिली माय बायांचं? हां, काय भांडू राहिली माय? हां, जिथं चांगलं काम होतं तिथं तू बाईक होतं माय. हां, ते तोंडले वाईकी आहे बाई तू. ह्या बायाचं कसंच बोल लागते हो मा, तुला काही समजत नाही तुले. हां, तू काही बोलत नाही ना, पाय त्या नंबर अखेर लावून दिला बायांना. काही वाटते ले बुडा माणूस आहे तर पहिले भरू द्या पाणी. हां, एखाद्या समजदार बाया म्हणतात तर ह्या जवान घोड्या आणि चालल्या मोठ्या समोर पाणी भरायले. हे निर्मला तर लयच बदमाश तोंडाची आहे हो.
अय घोडे, तू कोणाला म्हणून राहिली बा बदमाश तोंडाची? तूच तर एक नंबरची बदमाश तोंडाची. अशी मारीन ना तुला मी घुसा एखादा पकडून. अय बाई, त्या नांदी लागून लागायचं नाही आहे माझ्या तोंडी. हां, तू तर माझ्यापेक्षा वाईकी आहे निर्मला. हां, त्या तोंडाने लागायचं आहे. मी मायावर आली ना मग तुला दाखवून दन का मी. हां, सरके ना मला पाणी भरू दे माय, जाऊ दे माय घरी. आणि तुम्ही जा तुमच्या घरी. हां, मला काय भांडायला टाईम नाही आहे तुमच्यासोबत. हां, रिकामी नाही आहे तुमच्यासारखी मी. मला येले कामं धंद्यात बाप्पा, तुमच्यासारखी नाही आहे मी. हां, सकाळी सकाळी टाईमपास करू राहिला मोठ्या.
निर्मला बाई, तू थांब बरे का इकडे होय बरं आता. एवढ्या बाईने भरदे पाणी. हा, आणि पुढच्या बाईनं जर हिनं अशीच तानाशाहीपणा केला की हिच्या झिपटा धरून नाही आपटलं गेले तर दाखवूच दिले आपण बायाची काय आहे तर गावात अशी रग गेली, हिची रग गेलीच काढू मग. भरू दिले आजचे दिवस पाणी, आज नाही तर आपल्याला पाणी नाही भेटेल. आणि पुढच्या वेळेस हिनं असंच केलं ना तर दाखवू दिले मग.
आता तू म्हणून राहिली बाई शेवंताबाई, तर थांबतो माय, ना तर दाखवलीच ती मी आजच दाखवला असेल दणका मी. हां, निर्मलाचा दणका दाखवला असेल आज. काय मा घे भरू माय पाणी लवकर, चाल बरं, आपला नंबर आहे आता. <laughs> पाहिलं का माय? हां, कशी कशी बोलली ना मी, कसं भेटला आपला मनात नंबर लावला की नाही बरं ते. चल मला बरं आता भरू दे आणले, करा माय बडबड आता. पाय बरं शेवंताबाई कशी हसू राहिली तिथे. तिला वाटलं मस्त मला मजा आली म्हणून. पाय बरं, म्हणे ऐकलं नाही का आता?
जाऊ दे ना मग एवढ्या बारीनं. पाय बरं की टाइमपास झाला एवढ्यात तर आपलं पाणी झालं असतं. आता कसे ते राहू दिले. आज काही म्हणून म्हटलं नाही दिले मी. आज कसं माझ्या घरी पाणी नव्हतं आणि कोणा सगळ्या बायांचं पाणी राहिलं आहे. आता हिनं जर पुढच्या बाईनं अशी दादागिरी केली, गेली केली तर चांगलं बाया म्हणून तिची कुटाई करू आपण. हा, चांगली थंडी करू तिची, डबल अशी करीनच नाही ते मग.
हो माय निर्मला, शेवंताबाई बरोबर म्हणून राहिली. मी काही बोलली नाही तिला आज. आज जास्तच हेडगाव राहिली तिथे. आणि तिला आता पुढच्या बाई एक बार बस कोणी काही म्हणत नाही एक बार. हां, दुसरी बार केलं ना तर तिला आपण सगळं दाखवू इंगा आपला काय आहे तर चांगली पकडून पिटू दिले.
बरं बरं माय, हां निर्मला लवकर भर माय, ते भरले हांडे दोन. चल बरं बरं गंगा लवकर तुझी पाणी भरा माय पटापट. कमला तुही भर पाणी लवकर.